नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण वर्षभर टिकणारं चटपटीत असं आवळ्याचं लोणचं बनवतोय. तर त्यासाठी मी इथे पाव किलो आवळे घेतले आहेत. तर साधारण पाव किलोमध्ये 8 असे आवळे आलेत. हे आवळे मी धुवून कोरडे करून घेतले. आता सुरीने कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी याचे पातळ काप केले आहेत. तर काप करताना थोडे पातळच करायचे, म्हणजे लोणचं पटकन मुरतं. तर आता इथे मी सगळ्या आवळ्याचे अशा पद्धतीने पातळ काप करून घेतले आहेत. या लोणच्यासाठी आता आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर साधारण मी 1.5 टेबलस्पून यामध्ये मोहरी घातली आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला बडीसोप घालायची आहे. मंद गॅसवर हे दोन्ही आपण हलकंसं भाजून घेऊया. भाजून घेतलं म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो आणि मिक्सरमधून मग अगदी पटकन बारीक होतं. तर साधारण एक 2 मिनिट मी भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूया आणि ही मोहरी आणि बडीसोप आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे दोन्ही पूर्ण थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात घालून याला दळून घ्यायचंय. तर फार याची बारीक पूड मी केलेली नाही, हाताला थोडीशी माझ्या खरखर लागतीये, इतपत बारीक करायचंय. या लोणच्यासाठी आता तेल गरम करून घेऊया. तर कढईमध्ये मी साधारण अर्धा कप तेल गरम करायला ठेवलं आहे. तर यासाठी आपण घरात स्वयंपाकासाठी जे रोज तेल वापरतो तेच मी इथे घेतलंय. तुम्ही मोहरीचं तेलसुद्धा वापरू शकता. याला कडकडीत छान गरम करून घ्यायचंय. हे तेल आता छान गरम झालेलं आहे, तर गॅस बंद करूया आणि खाली काढून मी एका स्टँडवर ही कढई ठेवली आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मी मोहरी थोडीशी जाडसर कुटून घेतली होती खलबत्त्यात, ती घालायची आहे आणि पाव चमचा हिंग घातलाय. गरम तेल असल्यामुळे हे ह्याच्यात तळलं जातं. तर आता हे तेल असंच बाजूला ठेवूया आणि एका भांड्यामध्ये आता मी तयार केलेला मसाला घातलाय. 2 चमचे लाल तिखट घालूया, अर्धा चमचा हळद आणि साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ भरपूर असलं म्हणजे मग लोणचं टिकायला मदत होते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर छान असा मसाला तयार झालाय. आता हे जे आवळे आहेत ते यामध्ये घालायचेत आणि सगळ्या आवळ्याच्या फोडींना हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर भरपूर असा मसाला तयार झालाय. मसाला भरपूर असला, खार व्यवस्थित असला म्हणजे लोणचं खायला छान लागतं. तर हे असंच आता आपण तेल थंड होईपर्यंत बाजूला ठेवूया, म्हणजे हा मसाला या फोडींमध्ये छान मुरतो. तर साधारण एक अर्धा तास झाला आहे. फोडींना व्यवस्थित मसाला लागलाय आणि तेल पण आपलं आता थंड झालेलं आहे. पूर्ण तेल थंड झाल्यावरच या लोणच्यामध्ये घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर एकदम सुरेख असा याला रंग आलाय. सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. तुम्ही जर याला थोड्या वेळ असंच ठेवलं तर मग यावरून तेल छान दिसतं. तर साधारण एक 10 मिनिट मी बाजूला ठेवलं होतं. तर यावरचं तेल तुम्ही पाहू शकता. जसं जसं मुरत जाईल तसं याला तेल सुटत जातं. आता एका बरणीत भरून ठेवूया. तर बरणी आधी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि उन्हात ठेवून घ्यायची, म्हणजे यामध्ये लोणचं घातल्यावर ते नासत नाही. हे असं लोणचं जर पाण्याचा हात लागला नाही तर वर्षभरसुद्धा छान टिकतं. फक्त जेव्हा बरणीतून लोणचं काढून घेता त्यावेळेस चमचा कोरडा असावा, म्हणजे मग लोणच्याला काहीच होत नाही. पोळीसोबत, पुरीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खायला एकदम भारी लागतं. तर जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.